ने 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 मैं तुम्हाला मध्ये नाही आम्ही तुम्हाला मोकळं फ्रेश होतो पण तुम्ही छोटा नाही मोठा नाही ते विषय वेगळा आहे तुम्हाला आम्ही याच्यात मध्ये बस का कारण ही काय लाईव्ह चाललंय सगळ्या मीडियात आम्ही तुम्हाला पण मुख्यमंत्र्यांना फोन करून हे तर विचारा की तुम्ही लागू करणार तुम्ही आहेत का ते समितीकडून घेऊन नाही म्हण नाही बोलायचं तुम्हीच बोला तुम्ही सांगा त्यांना फोन करून विषय असाय की आपल्या शिंदे समितीचं गॅजेट आहे ये नहीं, ये नहीं। ते नोंदी आहेत सरकारी ती ही काय ते लागू करणार आहेत का शिंदे समितीला आल्यावर सद्ध द्यायला हे नाही हे नाही तुमचं शिंदे समितीकडे आहे मग मुख्यता मला ना माहित आहे ना पण बघ आहे आता दोन दिवसात कव्हान माहिती झालं का घेणार आहेत बरोबर काल माहित झाला तुम्हाला चोर पाडा आता करणार आहे का मारत मी पण त्याच्यामध्ये दादा खूप काम केलं नाही झालं आता समजा तुम्हाला चोरसा पाडाय शिंदे साधा होत खेळत चांगला होय सगळा मी काय म्हणतोय तुम्हाला आता गॅजेट रात्री सापडून शिंदेच बीक लागू का वाप बोला मग वेळ आहे तोरकल राहिलं मी हे सगळं दिशा ठरवून टाकणार मग परत ते काय बोलू बोल तुम्हाला त्याला काय बोलायचं ठरव बोलायचं का नाही म्हणते नाही हा म्हणते ना आम्ही तीन दिवस झाले त्याला मग सांगावं देणार आहेत का नाही आणि सांगतो यात काय अडकी जात तुम्हाला पकडित नाही तुम्हाला तोंड कुडून येत नाही काय त्याचा उपयोग नाही सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणी बदल तर तुमची स्पष्ट भूमिका कळालेली आम्हाला एक दोन महिने तुम्हाला लागते म्हणून त्या काय हा काय जे लागते तुम्हाला ते कळालेली त्यामुळं ठीक आहे चला ठीक आहे ठीक आहे ते सगळ्या सोयऱ्याचे आता आम्ही ऐकायला आहे चला जाऊ दे कारण ते थांबणी पण ठीक आहे पण हे आहेत ना हे काय ऑब्जेक्शनचा विषय नाही होत Om Mar pairay ra Eta mai lupo Barra Merima Bibot Barra Prayicks Bas tra Sir Barra He Purv. Barra televisio Shantuma Barra

খুড় <named> দিয়েছে <one and another mouldy> <versucht> ते तर बसता येत नसले येत वर बसून 我。<noise> मांडेलानी आम त्यावर शासन करता मांडेला मांडेलानी त्यावर शासन करतायत शासनापुढे मांडेल आणि शासन त्याची अंमलबजावणी करेल आणि अंमलबजावणी करेल त्याला मुंबईला जावाच लागणार काम होत नाही त्याशिवाय मुंबई ज्या जे समाज म्हणतो तेच करावं लागणार समाज म्हणतो ते करावंच लागणार कारण आपल्याकडं वाशीच पण परत लेखी उवाशीच लेख आहे ना आपल्याकडं सुरेशराव आहे सुद्धा लेखी आहे काय म्हणतो